बारीक आणलं बरं तू. तर मला असा प्रकारे Muthiya भेटलेला आहे. बघ कसा.
सो नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं नव्याने स्वागत आहे ब्लॉगर आदी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, सर्वात पहिले तुम्ही कशा आहात? मस्त असाल ना? तर मस्तच राहा आणि माझे ब्लॉग एन्जॉय करा. तर मित्रांनो, आम्ही गेलो होतो मुठे पकडायला रात्री. तर ब्लॉग बनवला, खूप मस्त झाला आहे ब्लॉग आणि तुम्हाला बघायला पण आवडेल. तर ब्लॉग तुम्ही नक्कीच बघा आणि जे जो कोण आपल्या चॅनलवर नवीन असेल ना, तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. चला डायरेक्ट मित्रांनो मुठे पकडायला, तर चला.
तर चला मित्रांनो, आता आम्ही चाललोय मुठे पकडायला. तर या या वर्षी आमच्या बरोबर एक नवीन माणूस आहे आमच्या कंपनीतला मित्र रवींद्र, आणि पुढे चाललाय दद्दू आमचा किंग मेकर. आम्ही आता चाललोय मुठे पकडाय. पाऊस तर पडत नाही, बघू भेटलं तर भेटलं, तर तुम्हाला दाखवतो भेटलं तर. तसं भेटतील दोन तीन. तर मित्रांनो, दद्दूने अशा प्रकारे दुसरा मुठ्या एक पकडलाय. पहिला तर नाही दाखवला, दुसरा. पाऊस पडत नाही तर मला तर नुसती बेलकडात तशी दिसायला लागल्या.
नहीं, मैं नहीं मानता. अरे
तुला काय भेटला का नाही रे? होतो काय बेलकड कसा. चला दोन तर भेटलं, भाजी झाली माझी. तर मला असा प्रकारे Muthiya भेटलेला आहे. बघ कसा फांगडा वासून तुझ्या असला याच्यात चावाय बघतो ही पाय, ही का अशी ती पकडीनच मी याला. पकडला पकडला आई पकडलाय Muthiya, काल पुन्हा Muthiya. चला पण उचका नाही, पेशवे उत्साह पेशवे. तीन मुठे झालेत अशा प्रकारे. आणि आम्ही आता जातोय. पहिलाच Muthiya मला भेटलाय कसा तरी. रवींद्राला तर आमचे एक पण भेटलेलं नाही. काय करतो काय माहिती, शिकला नाही हिंडा लागलाय. आरती बाता करत होती बोल दोघा जण, मुठ्यानं बेलकड होता न मी मध्ये गेलो त्याला धराय. नाही ते मस्त आम्ही बाता करत न तुम्ही आलं मधी. काय बघतो काय चल उद्या काय ना. अजून एक आम्हाला भेटलाय असा Muthiya.
खरं पकड ना या आला पिशव्या हातान धरले तरी माझी वाट बघत हो का काय? या असा कसा रे मित्र यो गवसला पण मी धरा तर त्या पण धर नाही, काही कामाचा नाही हो यो. तो पाय समोर अजून एक भेटला, झाला कामच झाला. चल आला भाजीच झाली आता. असला तर त्यापा तिथं पण येऊ, त्यापा समोर त्यापा गवत खायला लागलाय. पटापट पकाड, आता काम झालाय. आला झाली भाजी, पल नको देव त्याला. आणि अशा प्रकारे मोठे भेटा मागत आम्हाला बिलाजवळच. चला यांना काय बॅटरीवर दिसत नाही, मोबाईलवर बघता यायला. छी ठीक आहे, तिकडे दद्दू आमचा गायब झाला. दद्दू फक्त आता मुठे घेऊन येईल, दुसरा काही नाही. पाऊस पण पडत नाही, एक फटकारा मारता झाला असता काम. ए, या आणायचे ना खऱ्याची काठी बोंबील लावून <laughs> बोंबील लावून काढायचं <laughs> मुठे. माहित नाही ना, आम्ही सांगत जाम बेकार पोरा हा. आम्ही संग गावातली कोकणची माणसा साधी बोली. चला रवींद्र आवाज देतो तिकडं पुढं जायला. पुढं भेटतील भेटतील, भाजी तर झाली एकाची, अजून भेटतील. Mention not. आणि तिकडं अजून एक बॅटरी दिसते. आम्ही याच्या आधीच इथं माणसा उलगवून गेल्यात तर काय आपल्याला मोठे भेटतील. हे पालथून आखा पालथा पाडला ते, तर कुठून मोठे भेटतील. उस साईड जाना पडेगा अपने को. खरं ते साईडला जायला लागल तेव्हा आपल्याला मोठे भेटतील. ते साईडला, इस साईड कोई म्हणा उस साईड कंडला. मग पोबडी बोलत असाल, हसू येत असाल, हसू नका मला. हम्म. मी जाम बेकार हाव. बॅटरी व मोठे गवस, मोबाईलचे बॅटरी व मोठे गवसताव. दादू कुछ मिला का नाही? तिकडे भेटले आम्हाला तीन तीन मोठे भेटले तिथं.
मला काही भेटला नाही. बघू द्या ना म्हणतो.
चले रवींद्र माझ्या भावा बंधवा लेखा सोन्या संत्री लिंबू कशा कशाला शाळेतल्या मुली आल्या कशाला. चल पुढं. चिंबोरी चिंबोरी काली काली र चिंबोरी.
चिंबोरी आतला पकडली होय नी ती पाय
गावात धर रे.
पडली, पक्की मोठी होती
वीस मोठी होती. मग दरी ते धर बिल आहे.
म्हणजे बिल आहे. खत पहिली चिंबोरी भेटली होती, तर नंतर भेटेल ती आपल्याला. चड्डी वर करू देस डोप्याच्या वर.
आईच्या बाजूला बिल होता माहिती नाही.
बाजूला का होता बिल
चल तिकडून आलं भेटत.
ना दादू, आपलं पाते माहित आहेत ना इथं कसं भेटतात? आम्ही आम्हाला यात लागा पाते कसं आहे. पण इथं आता दोन दादा असेल इकडे तर काय. यो बाय यो बाय मोठ्या यो पाय गवत कसा खातोय असा कसा. तुम्हाला बॅटरी भेटत नाही, मी मोबाईलची बॅटरी गवत ये
तुझ्या तुझ्या माझं
धराय ठेवला ना तुला मी. मी मोबाईल बघाय मोबाईल बघा ग, मोठ्या बघाय.
विचार करतो मागचा गडेकडे
हम मोठ्या मोठ्या देखने में आया है. ये कान है रे बेलकर बा. पहिले रस्त्यालाच हिंडू मग दुसरीकडे जाऊ. कालीच कवटी रे, त्या पटकन दिसत पण नाही. इथं गवताना असला तरी पटकन दिसणार नाही, बॅटरीचा उजेड पडल्यावर दिसतंय. तो ददू नाल्या, तो ददू पाय कुठं गेलाय वैलाला तो पाय
चिंबरे पाय.
यो पाय कुठं. थांब जरा, मोठ्या भेटलाय रे मोठ्या भेटलाय रे भेटलाय भेटलाय रे. अरे बिल आहे रे नाही रव्या काम काढलास रे तू. रवींद्र डोंगस्त्याचा वन मॅन शो, मोठ्यांचा बेताक बादशाह. यो मोठ्यांचा अरे या कॅमेऱ्यावर पाणी पडलाय, दिसत नाही तोंड. मोठ्यांचा बेताक बादशाह. अरे कॅमेऱ्यावर पाणी पडलाय रे. यो पाय ए रवींद्र ये यो बघ.
कोणतं धरलं ना
अरे असा या काय करतो यार, फेमस करतो ना तुला मी. आपली वाय टाटा मोरेतला बोल नाही भेटला. चला पुढे मोठी गवसायला. तू बॅटरी आणून तुला भेट नाही तेवढा मी मोबाईलच्या बॅटरी गवसलं.
मला माहिती नाही हो इकडे तेव्हा.
आईला
आमच्या तिकडे कसं खुले खुले मैदान मध्ये.
खुले मैदानमध्ये आम्ही खुले नाही, आम्ही गवताच्या मैदानमध्ये गवसतो. सुकेल गवत सुकेल. देख देखो ये होते सारे.
मुठे भेटण्याची बारी कुठे? ए भेटला वाटत. रवींद्र ये, रवींद्र बेटा पकड या ना. हा Muthiya, यो हाय Muthiya. याला चार आठ पाय आणि दोन फांगरा असतन. म्हणजे चावल्या बेकार काम करतो न. याची मैत्रीण म्हणजे चिंबोरी. हे मुठ्यांचा बेताक भाषा आमचा इथं. मस्त धरला हो. पिशवीन टाकलं बिरगल ना माझे वसारिया. चल पुढं.
इथून पेशी बनवून.
<laughs> कोणाला फोन करू? पिशी पिशी बनून मरे माग. यो बाय अजून एक भेटला. अरे पोश्या कुठे चाललास?
आद्या.
यो मला सांगतो मी अंग पुढच्या वेळी संग येणार नाही तुझ्या अंग ब्लॉग मध्ये. असा लाजतो असाच. यो असा निस्ता लाजतो, चेहरा पण अजून पार दाखवलेला नाही. असा कसा मित्र? ये तो मित्र नाही, ये दुश्मन बा. आका शेत पालता पाडला, पिशी तर भरली अर्धी, काम झालाय. जरा मोठी आणा लागेल पुढच्या वेळेस. यो बघ बेलकडे बेलकाण. यो बाय. अरे देवा कुठं पडस, थांब मेल्या. तो पाय कसा अख्खा तर मीच कसा लावलं. मोठी बॅटरी आणून का फायदा नाही पाचशे रुपयाची, इवन चार सेलवाली. चला
जातो घरी.
<laughs> नको ना. अरे यार असा कसे तर कसा काय आता. तू ते साईडला जा, मी हे साईडला जातो. मग मला दिसला ना का मी तुला आवाज देतो. नाही तू आलास तर मग मीच धरीन, टेन्शन हो घेऊ. मेन्शन नोट काय. आणि अशा प्रकारे दादूने चिंबोरी पकडलेली आहे आणि आम्ही जातोय. चिंबोरी चिंबोरी म्हणजे मुठ्याची काकीस, मुठ्याचा काका शिव रविया आमचा उर्फ रवींद्र, रवींद्र डोंगस्त्याचा काचडे पाड्यातला. यो काचडे पाड्यातला आमचा रेनकोट घालून आलाय ना. आम्ही तर काही नाही,
म्हणून टाकतो पडत ना.
बारीक आणलं बरं तू.
दादूने थोडंसंच आणलं, झाली ती भाजीच झाली. दादूने काम काढला आमचे, दादूने काम काढला. घे रवींद्र, काय या बॅटरी बॅटरी दाखवा आणले. मला वाटला दादूने चिंबोरी पकडली का काय, तावून आलतो तो. मुठ्यांचा ढीक होता दादूच्या हातात. दादू म्हणजे आमचा king maker, king maker king. आणि अशा प्रकारे दादूचा बर्थडे पण आलाय जवळच. दादू पार्टी कर. तो पाय काढला काम रव्या. यो बघा तोंड लपवत तसा का तुला कोण ओळखणारच नाही र ब्लॉग मध्ये. लाजतो लाजतो लाजतो, टोपी बिपी घातले लगे. लाजायचं नसतं, सांगा याला जरा. दादू म्हणजे आमचा किंग मेकर आहे, वन मॅन शो. एकच जागेवर त्याला भेटलं. चिम काय आता कुठं जायचा? नुसता तोंड लपवते. ए दादू लागतंय या, कसा काय हे माणूस, नवीन माणूस लाजतो. मी तर बाबा काही टेन्शनच नाही मला, आपण फुल जोशात असतो. आणि मोबाईल नव्हता त्या बात वेगळी आहे, ब्लॉग बनवाय. अरे ते चिखल आहे तर गंबूट तसं वाटायला लागलं मला आता माझा पाय. चायला मला वाटला मोठ्या आहे का काय, अय्यो तो बारीक मोठा Muthiya बेकन. दाद्याना गिरी धर गेलं तिकडं वरचे साईडला आपले कंपनीचे बाबलीचे काठे टोचायला. मुठ्या मुठ्या कुठं गेला रवींद्रचा खाल्ला सामान त्यानी.
ये मार मार उसका खोपड़ी तोड़ साले का, मार दांत तोड़ दांत। या भाई।
चिंबोरी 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 चिंबोरी,
आता तिकडे खाली थोडा पुढे गेलो ना शंभर भेटते.
गावठी पाण्याची हाय आमची चिंबोरी, आमची खाडीवरची नाही आमची चिंबोरी. फांगड वासून अंगावर धावली र, हिची मदलीच बोटाला चावली र.
आणि या बघू शकता आमच्या किती कालोख अंधार, फक्त हे कंपन्यांची लाईटच दिसत नाही. इकडं आमच्या का सांगा सुखालाची भूता नारा. तिकडं काटा असतील बेड्या बंधवा, तिकडं नको जाऊ. होय तिकडं नको जाऊ, तिकडं माहित आहे ना कचरा आहे.
का
कचऱ्यात काय करायला जातो काही.
तो
ओ तो पाय कशी नजर गेले, नजर के सामने जिगर के पास.
तो
अरे ह्यो काला कोलसून आहे जुनाट यो येल धराय तिथं पण आहे का? हे माझ्या पायाजवळ तरी मला दिसला नाही असा. ह्यो काला कोलसून आहे बघ. चायला इथं काला ए काय यो चिखलान माखून आलाय. थांब जरा. पिशवी बघ रे पिशवी. हा पिशवी तर भरली टाक तो पण उचल.
बिल्लागला ना भाई.
ते दिवशी पण बिलायला का तुझे? तरी पण घाबरा नाही तो, बेकार वाटतोय माणूस आमचा. मोठ्यांचा बेताक बादशाह. या बेलकडे बेडकल बा. आता मला दिसत नाही, आता त्याला दिसायला लागलं. ते वाईट बोलल्यावर ते असा होतोय, नंतर मग दिसत पण नाही मोठे. तुमसे मिलना बातें करना बड़ा अच्छा लगता है, क्या है ये क्यों है ये, पुढचा नाही मला ये तेवढाच येतय ना. मोठे भेटलत ना पक्क भेटलत ना, काम पच्चीस झालाय ना. आता एक पण भेटत नाही ना, पाऊस पण पडत नाही ना. यो एवढा मोठा तांदूळ मामा निघाला तर का पाऊस पडेल? बारीक बारीक येते परत जाते, बारीक बारीक येते परत जाते. अरे ये जोरात तरी
त्याला वाजता कसा आला?
का वाटतंय का माझा पाय कापेल आहे. हो रे, काच लागली, काचच लागली तिथं, ते तर काच लागली ती थोडीशी भरली. ए, काय पळून
सोड सोड.
ते आता झोमतय काय माझे.
सो मित्रांनो, तुम्हाला ब्लॉग कसा आवडला ते नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आणि या ब्लॉगचा सेकंड पार्ट टाकू का नको ते मला नक्कीच सांगा. सेकंड सेकंड पार्टमध्ये एवढी एवढी कॉमेडी आहे ना, आणि माझा मित्र होता ना, त्याच्या बोटाला पण मोठ्या चावला होता. तर नक्कीच सांगा कमेंटमध्ये सेकंड पार्ट टाकू का नको, कारण ब्लॉग खूप मोठा झाला होता ना, त्याच्यामुळे एवढाच टाकला आहे. नक्कीच तुम्ही सांगा. तर भेटू अशाच नवीन ब्लॉगमध्ये. बाय बाय मित्रांनो.